दिवाळी आली की सगळ्याच बायका विचारात पडतात, यावर्षी काय नवीन नेसायचं. काठपदर साड्या तर सगळ्यांनीच घेतलेल्याच आहेत, पण जर तुम्हाला काही वेगळं, उठून दिसणारं आणि रॉयल लुक देणारं हवं असेल ना, तर बघा अशा तीन साड्या ज्या दिवाळीत तुमचा लुक एकदम युनिक करतील. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. टिश्यू सिल्क साडी. ही साडी दिसते जणू सोनेरी धाग्यांनी विणलेली. लाईट वेट पण एकदम रिच लुक देते. दिवाळीच्या संध्याकाळी दिव्यांच्या प्रकाशात ही साडी खरंच झळकते. पेस्टल शेड्स किंवा गोल्डन टोनमध्ये घेतली तर फोटोमध्येही एकदम रॉयल दिसते. ऑर्गेन्झा साडी. जर तुम्हाला सिंपल पण एलिगंट लुक हवा असेल तर ही साडी परफेक्ट आहे. यामध्ये हलकी फुलांची डिझाईन आणि जरीची सॉफ्ट बॉर्डर, यामुळे तुम्ही पारंपरिक आणि मॉडर्न दोन्ही दिसता. थोडं वेगळं ब्लाऊज पॅटर्न घातलं तर दिवाळीत तुम्ही सगळ्यांच्या नजरेत येणार हे पक्क. बनारसी जॉर्जेट साडी. बनारसीचं शाही टच आणि जॉर्जेटचं हलकं फॅब्रिक, दोन्ही गोष्टींचा परफेक्ट संगम. ही साडी दिवाळीची पूजा, लक्ष्मी आरती किंवा कौटुंबिक गेट टुगेदरसाठी अगदी योग्य. नेसल्यावर लगेच जाणवतं ही साडी काहीतरी खास आहे. तर या दिवाळीत काठपदरऐवजी एकदा या साड्या नक्की ट्राय करा. स्टाईल, कम्फर्ट आणि पारंपरिक टच सगळं एकत्र मिळेल. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर अशा तीन साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.